कणकवली नगरपंचायतमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेना एकत्र येण्याची शक्यता आहे. माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, सुशांत नाईक, संदेश पारकर, सतीश सावंत यांच्यामध्ये गुप्त बैठक झाली आहे. शहर विकास आघाडी करून हे दोघे एकत्र येण्याची शक्यता आहे. संदेश पारकर हे कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. शहर विकास आघाडी एकत्र येण्यासाठी स्थानिक पातळीवर ही गुप्तपणे बैठक पार पडली आहे. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सदाशिव लाड आपल्या सोबत आहेत. सदाशिव, खरं तर Uddhav Thackeray ंचा या संदर्भात आग्रह हाच आहे की कुणाशी आपण युती करू मात्र शिंदेशी नाही, आणि असं असताना कणकवलीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात येतोय. काय ठरलेलं आहे या गुप्त बैठकीत?
नक्कीच माधवी, कारण कणकवलीमध्ये जर पाहिलं असेल तर या आता नगरपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल, या निवडणुकांमध्ये सिंधुदुर्गात भाजप शिंदे सेनेसोबत युती करत नाही आहे.
सदाशिव, तुमच्याकडून आपण माहिती घेऊच, मात्र नुकतेच ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले अगदी कोकणामधले ज्येष्ठ नेते राजन तेली आपल्या सोबत आहेत. तेलीजी, तुमचं स्वागत आहे ABP माझामध्ये. ही गुप्त बैठक झाल्याचं समोर येत आहे, काय ठरलेलं आहे बैठकीमध्ये आणि का अशा रीतीने युती करण्याची वेळ आली आहे?
धन्यवाद. नाही, गुप्त बैठक वगैरे काही नाही आहे. एक कणकवली शहरातून असा एक प्रस्ताव आलेला आहे की सगळ्यांनी मिळून या ठिकाणी लढावं आणि शहर विकास आघाडी करावी असा प्रस्ताव आहे. पण अजून त्या प्रस्तावावर निर्णय कुठलाही झालेला नाही. वरिष्ठांपर्यंत तो प्रस्ताव पाठवलेला आहे. गेल्या 4 दिवसापासून एक म्हणतायत की बाबा जे काही या ठिकाणी अनेक प्रॉब्लेम अडकलेले आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्र यावं अशा प्रकारचा एक प्रस्ताव गावातल्या शहरातली जी प्रमुख मंडळी आहे, जी महत्वाचं काम या ठिकाणी करतात, त्या मंडळीचा आलेला आहे.
अच्छा.
तर त्या प्रस्तावावर विचार होईल, अजून काय त्यावर निर्णय झालेला नाही. तो निर्णय शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ लोक घेतील.
पण या निर्णयाची गरज का पडली? म्हणजे भाजपशी जो स्थानिक पातळीवर संघर्ष आहे त्यातून या निर्णयापर्यंत तुम्ही आला आहात का?
नाही, निर्णय अजून कुठलाही झालेला नाही आहे. कसं आहे की भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी स्वबळाचे नारा दिलेला आहे आणि म्हणून मग त्याच माध्यमातून आता हा नारा आज दिलेला नाही, हा गेले 8-10 दिवस चालू आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, स्वतंत्र लढणार.
बर.
त्या धर्तीवर मग गावातली जी प्रमुख मंडळी आहे ती एकत्र बसली आणि त्यांनी म्हणलं असा प्रस्ताव केला तर काय होईल. तर म्हटलं तो प्रस्ताव शेवटी जो आहे तो म्हटलं वरती पाठवू, वरिष्ठांपर्यंतच्या कानावर घालू आणि मग तो निर्णय देतील तसं आपण बघू असं त्यांना सांगितलंय. अजून निर्णय कुठला त्याच्यात झालेला नाही.
मात्र तुम्ही म्हणता की वरिष्ठांपर्यंत आम्ही या संदर्भात त्यांच्या कानावर घातलेला आहे आणि त्यांच्या निर्णयाची आम्ही वाट पाहतोय. वरिष्ठांची काय भूमिका असू शकते? कारण काल परवाच Uddhav Thackeray ंनी धाराशिवमध्ये बोलताना असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुणाशीही युती आम्ही करू मात्र शिंदेशी नाही. असं असताना ही युती होऊ शकते का?
नाही, याच्यात कसं आहे, नुसतं एकटं उबाठा नाही आहे, याच्यात गावातली वेगळ्या पार्टीची किंवा वेगळ्या समाजसेवा जी करणारी जी मंडळी आहेत, वेगळी जी मंडळ आहेत, या मंडळांचा प्रस्ताव आहे.
हो.
एकटा काय शिवसेनेचा प्रस्ताव नाही आहे.
हम्म.
हा प्रस्ताव जी वेगळ्या याच्यावर जी गावा शहरासाठी काम करणारी जी मंडळी आहेत त्या सगळ्यांचा प्रस्ताव असा आलेला आहे.
हम्म.
आता ते उबाठाशी बोलले, कोणाशी बोलले हे आपल्याला माहिती नाही आहे. तर त्यांनी एक प्रस्ताव ठेवला की आम्ही सगळ्यांनी मिळून निवडणूक लढवली तर काय होईल.
हम्म.
तर म्हटलं बघा, आमची स्वतंत्र पार्टी आहे, आम्हाला म्हटलं निर्णय आहे तो शेवटी शिंदे साहेब आणि वरची मंडळी त्या ठिकाणी घेत आहेत.
हम्म. हम्म.
आता इथे उदय सामंत साहेब आहेत किंवा आता निलेश राणे साहेब आहेत, ही सगळी मंडळींना विचारून घेऊ, तुमचा जो प्रस्ताव आहे तो त्यांच्याकडे पाठवू.
हम्म. हो.
आता त्यांच्याकडे पाठवलेला आहे, तो जो निर्णय घेतील तो आम्ही त्यांना सांगू.
हम्म.
त्यात एकटा उबाठा नाही आहे, गावातली सगळीच मंडळी वेगळ्या स्तरावर काम करणारी मंडळी आहेत.
हम्म. हम्म. पण शिवसेनेत जेव्हापासून दोन गट झालेले तेव्हा स्थानिक पातळीवर एक प्रकारची कटुता आली आहे. कोकणामध्ये आपण बघितलंय विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा संघर्ष झाला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते अशा रीतीने निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येऊ शकतात का, हा मोठा प्रश्न आहे.
नाही ना, असं काही नाही. शेवटी शहराच्या विकासासाठी एकत्र येणं आणि त्यांनी जो मुद्दा मांडलाय त्याच्यावर विचार करणं याच्यात काय गैर आहे असं मला या ठिकाणी वाटत नाही.
हम्म.
यात भाजपला विरोध करतो असं नाही की शहराच्या विकासासाठी एकत्र येऊया.
हम्म.
यात जी काही कटुता निर्माण होते दरवेळी, गाव आपल्याकडे कसं आहे की शहर असलं तरी 15-16 हजाराचं शहर आहे, या शहरात नेहमी कटुता राहण्यापेक्षा एक चांगलं वातावरण त्या निमित्ताने तयार होईल असं गावातल्या सगळ्या वडीलधारी मंडळींचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि त्यानुसार त्यांनी विचार आपला पुढे ठेवलेला आहे.
हम्म.
तो विचार मान्य करायचा नाही करायचा वरिष्ठांचा निर्णय, तो आला निर्णय तर त्यांच्या निर्णयाप्रमाणे जाऊ.
हम्म.
त्यात काय विशिष्ट एका पक्षाचे लोक आहेत, उबाठा आहे, अमुक आहे असं नाही. गावातली सगळ्या थरातली मंडळी जी समाजसेवेमध्ये काम करतात, गावाच्या विकासासाठी काम करतात, ही सगळ्याच मंडळींचा वेगळ्या मंडळांचा प्रस्ताव आहे.
हम्म. तुम्ही म्हणताय फक्त भाजपला हरवण्यासाठी आम्ही असा काही विचार करतोय असं नाही, मात्र मग कुणाला हरवायचंय तुम्हाला? तुम्ही जर दोघं एकत्र येणार असाल तर तुमचा शत्रू कोण आहे? कुणाच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढणार आहात?
नाही, आता प्रश्न असा आहे की निवडणुकीची सगळी आता ही एक आठवड्यात सुरू होईल. आता अद्याप कुठलेही प्रस्ताव, नवीन नवीन प्रस्ताव येत आहेत. हा प्रस्ताव मान्य आज झाला असं नाहीये.
हम्म.
जोपर्यंत प्रस्ताव त्यांचा आला तो वरच्या लोकांकडे मांडणं ही गोष्ट आमची आहे ना. म्हणून आज काय प्रस्ताव झाला आहे का, तर प्रस्ताव झालेला नाहीये. ही चर्चा आहे.
हम्म.
ही चर्चा जसा निर्णय वरचे लोक देतील, भारतीय जनता पक्षाने समजा बघा युतीला आम्ही पहिलं प्राधान्य दिलेलंच आहे, त्यांनी युतीत लढलं तर आमचा कोणाचाच विचार नाहीये.
हम्म.
सगळ्यांनीच जे शिंदे गटाची सगळे जे नेते मंडळी आहेत, कोणी एकाने किंवा सोमवार लढतो असं कधी सांगितलेलं नाही.
हम्म.
त्यांनी बोलल्यानंतरच काही एका दुसरा बोलला असेल आणि म्हणूनच तो निर्णय आहे.
हम्म.
ते उद्या उदय सामंत जिल्ह्यात येत आहेत, रात्री निलेश राणे जिल्ह्यात येत आहेत.
हो.
ह्या सगळ्यांशी बोलल्यानंतर नंतर जो काय निर्णय आहे हा निर्णय त्याच्यानंतर उद्याच निर्णय बऱ्याचशा गोष्टीची चर्चा त्या ठिकाणी होईल.
आपण गेल्या काही दिवसांपासून बघतोय की राणे बंधूंमध्येही संघर्ष आहे. जर वरिष्ठांनी हा निर्णय स्वीकारला तर तो संघर्ष राणे बंधूंमधलाही वाढू शकतो. आणि त्यासोबतच आपण बघितलंय वैभव नाईक आहेत, तुम्ही जी बैठक झाली त्यामध्ये ते देखील उपस्थित होते. हा संघर्ष कसा वाढू शकतो यामुळे?
एक चुकीचा समज जाऊ दे नको, राणे बंधूंमधला गैरसमज नाही.
हम्म
शेवटी बघा, नितेश राणे हे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, ते काम करतायत.
हम्म
निलेश राणे हे शिंदे साहेबांबरोबर काम करतात. ते प्रत्येक जण आपल्या पार्टीचं काम करतोय, त्यात गैरसमज असण्याचं काही कारणच नाहीये.
हम्म हम्म
नितेश राणे आपलं काम करतायत, निलेश राणे आपलं काम करतायत, त्यामुळे गैरसमज हा वेगळा आपण दाखवला जातो, तसा गैरसमज या ठिकाणी नाहीये. प्रत्येक जण आपल्या पार्टीचं काम करतो, त्यामुळे गैरसमज हा प्रश्न नाहीये.
हम्म हम्म
शेवटी प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन, प्रत्येक जण आपली पार्टी कशी वाढेल. शेवटी सोमवार जर समजा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जाहीर केलं असेल तर निलेश राणे काय शेवटी शिंदे साहेबांचेच आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी जर त्या ठिकाणी निलेश राणे असतील, उदय सामंत असतील किंवा दीपक केसरकर असतील, यांनी जर काम केलं तर चुकीचं आहे असं म्हणता आपल्याला येणार नाही ना.
हम्म हम्म
शेवटी प्रत्येक जण आपल्या पार्टी मोठी व्हावी, आपली संघटन वाढावं या दृष्टिकोनातून प्रयत्न आहेत.
राजन तेलीजी, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते शिंदेच्या शिवसेनेचे नेते राजन तेली आणि कालच्या या बैठकीमध्ये ते देखील उपस्थित होते आणि अर्थात आता वरिष्ठांकडे या संदर्भात आम्ही प्रस्ताव पाठवणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या काही वर्षांनंतर पहिल्यांदाच ठाकरे आणि शिंदेची शिवसेना ही एकत्र येताना दिसू शकते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि त्यामुळे खूप मोठी घटना ठरू शकते. या संदर्भात अधिक अपडेट घेण्यासाठी पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी सदाशिव लाड यांच्याकडे. सदाशिव, राजन तेलींनी जी काही प्रतिक्रिया दिली ती देखील तुम्ही ऐकली असेल. कालच्या बैठकीला राजन तेली उपस्थित होते आणि वैभव नाईकही उपस्थित होते. तर वैभव नाईकांचं काय म्हणणं आहे, कारण त्यांना या मागच्या निवडणुकीमध्ये ज्या रीतीनं संघर्ष करावा लागलेला होता ते पाहता त्यांची काय भूमिका आहे, ठाकरे गटाची काय भूमिका आहे?
नक्कीच ठाकरे गटाकडचे जे नगरपंचायतला जे उमेदवार असणार आहेत ते आहेत संदेश पारकर. त्यामुळे वैभव नाईक आणि राजन तेली यांच्यासोबतची जी कालची बैठक झाली या बैठकीतच सगळ्यांनी एकत्र येऊनच निवडणूक लढायची आणि उमेदवार हे संदेश पारकर असतील असं ठरलेलं आहे आणि याचा जो प्रस्ताव आहे तो वरिष्ठ लेवलवर जाईल असं म्हटलंय. मात्र या सर्व बैठकीत वैभव नाईक स्वतः उपस्थित होते, राजन तेली स्वतः उपस्थित होते, संदेश पारकर स्वतः उपस्थित होते, तसेच सतीश सावंत आणि सुशांत नाईक हे देखील उपस्थित होते. त्यामुळे या सर्वांच्या उपस्थितीत उमेदवार जो आहे नगराध्यक्ष पदाचा तो देखील ठरलेला आहे.
नक्कीच
त्यामुळे हे सगळे एकत्र येऊन शहर विकास आघाडी करतील अशी शक्यता आहे.
नक्कीच, आणि त्यामुळे आता शिंदे आणि ठाकरेंची शिवसेना विरुद्ध भाजप असं आगळं वेगळं समीकरण राज्यामध्ये पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळू शकतं. सदाशिव, या संदर्भात तुमच्याकडनं अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर या मोठ्या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत राहा ABP Majha.